पहिली गोष्ट म्हणजे ग- आतली बातमी फुटली हा ह्या सिनेमाचा टीजर लॉन्च झाला आहे, खूप मस्त वाटतंय. अं, आज टीजरच्या दिवशी एवढं सांगेन की एक इंटरेस्टिंग फिल्म आहे. अं, तुम्ही टीजरमध्ये बघितलं असेल तर थोडंसं सस्पेन्स आहे, पण एक ड्रामा ह्युमर सस्पेन्स अशी फिल्म आहे. अं, आमचे जैनेश सर आणि विशाल सर यांनी लिहिली आहे फिल्म, डिरेक्ट केली आहे, अमन सरांनी लिहिली आहे. पण हा ट्रेलर बघून खूप बरं वाटतंय. आणि आजच्या दिवशी एवढं सांगेन की दिग्गज कलाकारांची अं, फौज आहे, इंटरेस्टिंग गोष्ट आहे, मायबाप असेल का मराठी प्रेक्षकांना मनोरंजन होईल अशी गोष्ट आहे आणि काही सरप्राईज एलिमेंट पण आहेत. पण आज ट्रेलर लॉन्च झाला याचा आनंद आहे. अं, प्रीतम कागणे, अं, Rohini hattangadi मॅम आणि सर MohanAagashe सर या सिनेमात आहे.
टीजर.
या टीजरबद्दल काय बोलू, खूप मस्त वाटते ते. तो जो सचिन आहे तो गोड आहे आणि जो दिसतोय तो एवढंच आहे की उभं राहून टाळा. मी मी पण असं म्हणू शकतो वा वा, खूप काही गोष्टी सांगितल्या असत्या, पण काय आहे टीजर आहे ना तेव्हा तेवढं सांगतो. पण रिपीटमध्ये ट्रेलरला सांगेनच. पण एवढ्या मोठ्या लोकांबरोबर काम करायची संधी मिळते याचा कलाकार म्हणून आनंद आणि अभिमान आहे.
येस, पण मोहन सरांचा मिश्किलपणा आणि तुझी एनर्जी याची सांगड कशी जमली?
मग खूप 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 दिग्गज लोक, दिग्गज आहेत ते. म्हणजे मी सिनेमा क- ह्या सिनेमाचा भाग होण्याचं हे मुख्य कारण म्हणजे प्रीतम कागणे, जिनी ह्या ना माझं नाव सजेस्ट केलं या फिल्मसाठी, आणि रोहिणी मॅम आणि अं, mohanAagashe सरांबरोबर काम करायची संधी आणि ती पुरेपूर मी टीजरमध्ये पाहत असेल तर मी स- बऱ्यापैकी अं, बऱ्यापैकी त्यांच्यासमोर प्रेशरने घेऊन छान काम करण्याचा प्रयत्न केला. आणि अं, खूप छान छान कॅरेक्टर माझ्या आयुष्यात आहेत, त्यातलं हे फक्त विनोदी कॅरेक्टर नाही, एवढंच आता टीजरच्या निमित्ताने सांगेल. आणि संपूर्ण टीमला खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुम्हालाही, तुम्ही सगळे मस्तच आहात, तुम्ही प्रेम करता त्यामुळे thank you.
पण एक आतली बाटली अ, आतली बातमी फुटली असं जे नाव आहे, जर एखादी बातमी कोणती अशी असेल जी सेटवरची फोडायची असेल तर ती कोणती?
सहा जूनला आमचा सिनेमा येतो, ही बातमी आज फोडतो मी. आणि हे नाव आमच्या अम, विशाल सरांनी ठेवलंय, त्यांना ते नाव प्रचंड आवडलंय आणि ते त्या सिनेमाशी साधर्म्य आहे त्या नावाचं. Thank you. Love you.
अ, आज अ, चित्रपटाचा टीझर आलेला आहे. सो सिनेमामध्ये जसं आपण बघता टीझरमध्ये की नेमकी बातमी काय आहे, ही जी घटना घडलेली आहे ती एकाच प्रिमायसेसमध्ये घडलेली आहे. आणि you know ही जी सुपारी दिली आहे अ, mohanAagashe सरांनी रोहिणी ताईला मारण्यासाठी, ती नेमकी सुपारी का दिली आहे, कशासाठी दिली आहे, त्याच्यामध्ये कोण कोण इन्व्हॉल्व आहेत, हे सगळं तुम्हाला सहा जूनला बघायला मिळणार आहे. सो त्यासाठी तुम्हाला हा सिनेमा नक्की सहा जूनलाच पाहावा लागेल. आणि या सिनेमामध्ये मी अ, ब- ललिता असं एक कॅरेक्टर प्ले करत आहे, जी अ, ब- याच अ, ब- जी घटना घडते सो त्या घटनेच्या अवतीभोवतीच ती सुद्धा असते. सो तिची मदत होते का ती या सगळ्या गोष्टींमध्ये सामील झालेली आहे, ह्या सगळ्या गोष्टी गुपित आहेत ह्या सगळ्या. सो ह्या सगळ्या तुम्हाला सहा जूनलाच अ, आतली बातमी फुटली या सिनेमामध्ये बघायला मिळते.
येस, पण स्टारकास्ट खूप छान आहे, दिग्गज कलाकार आहे, त्यांच्यासोबत काम करण्याचा एक्सपिरियन्स कसा?
या अ, खरं तर अ, माझ्यासाठी अ, खरंच you know मी स्वतःला ग्रेट समजते की मला अ, MohanAagashe सर आणि रोहिणीताई यांच्यासोबत काम करण्याची संधी मिळाली. कारण अ, मला असं वाटतं आपण कलाकार म्हणून अ, नेहमी you know वेगवेगळ्या कल अ, गोष्टी शोधत असतो किंवा वेगवेगळ्या मोठ्या कला दिग्गज कलाकारांसोबत काम करण्याची आपण अ, संधी नेहमी शोधत असतो. तर या सिनेमामधून ते स्वप्न माझं पूर्ण झालेलं आहे. आणि ज्या दिवशी अ, मोहन सर बोलले होते हो या सिनेमासाठी, खरं तर मला विश्वासच बसला नव्हता की खरंच या गोष्ट सत्यामध्ये घडते. पण या अ, खरंच खूप छान अनुभव होता. आणि अ, अ, सिद्धार्थ हा माझा बराच जुना फ्रेंड आहे, सो त्याच्यासोबतही माझी काम करण्याची खरंच खूप इच्छा होती. पण आम्ही अशी एखादी गोष्ट शोधत होतो की ज्याच्यामध्ये you know आपण सगळे कलाकार अगदी व्यवस्थित बसू आणि ती गोष्ट व्यवस्थित पद्धतीने मांडू. सो या सिनेमातून ती ते सुद्धा एक स्वप्न पूर्ण झालेलं आहे सिद्धार्थसोबत काम करण्याचं.
येस, पण जसं सिद्धार्थ मगाशी अ, म्हणाला की तू त्याला सांगितलं की ही अ, ही भूमिका तूच करायला हवी असं.
येस,
तो काय सांगशील, तो प्रसंग कसा होता आणि जेव्हा तुला का वाटलं की सिद्धार्थनेच ही भूमिका साकारावी?
ॲक्च्युली सिद्धार्थचं पात्र जर आपण या सिनेमामध्ये बघितलं तर अ, ते अ, त्याच्या रंगरूपाला साजेसं आहे. असं नाही की तो माझा फ्रेंड आहे म्हणून मी त्यांचं नाव सजेस्ट केलं. आम्ही ऑफकोर्स तीन ते चार कॅरेक्टर आर्टिस्ट किंवा you know जे जे मेन लीडमधले आहेत आपल्या इंडस्ट्रीमधले, सो ऑप्शनमध्ये आम्ही ठेवले होते. परंतु सिद्धार्थचं जे रंगरूप आहे सो ते त्या कॅरेक्टरसाठी अगदी साजेसं होतं. सो त्याच्यामुळे समहाऊ ते अ, त्याचं जास्त कास्टिंग तिथे फायनल झालं असं म्हणायला काही हरकत नाही. आणि अ, आमची जुनी फ्रेंडशिप होती. मी अ, त्याला मला असं सांगायला आवडेल की मी भारती विद्यापीठची स्टुडंट आहे. सो त्यावेळेस मी त्याच्यासोबत तिथे एक फोटो क्लिक केला होता आणि तेव्हा मी त्याला बऱ्याच वर्षानंतर भेटल्यानंतर सांगितलं होतं की अरे मी तुझी फॅनसुद्धा आहे. सो समहाऊ मला असं वाटतं ह्या सगळ्या गोष्टी जुळून आल्या आणि त्याच्यासोबतही काम करण्याचा योग आला.
येस, पण प्रेक्षक
टीझरमध्ये आपल्याला अ, तुझी एक डान्सची झलक दिसली आहे, तर ही बातमी काय ती आम्हाला फोडून सांग.
<laughs> नाही, ते खूप मोठं सस्पेन्स आहे जे अ, मी आजपर्यंत ॲज अ कलाकार म्हणून सुद्धा केलेलं नाहीये. ही ती गोष्ट आता घडणार आहे. सो मला असं वाटतं ती बातमी सुद्धा आपल्याला लवकरच अ, ज्या दिवशी ट्रेलर लॉन्च आणि म्युझिक लॉन्च होईल सो त्या दिवशी ती बातमी कळेल, तर त्या दिवशी आपण नक्की बघा.
येस, पण प्रेक्षकांना काय अपील करायला आवडेल?
मी सगळ्यांना असं सांगेल की अतिशय वेगळ्या धाटणीतला हा सिनेमा आहे. अ, याच्यामध्ये कॉमेडीसुद्धा आहे, सिरियस जॉनरसुद्धा आहे, लाईफ लेसनसुद्धा आहे, सगळ्याच गोष्टी एकत्र आहेत. आणि मला असं वाटते सगळ्यात जास्त म्हणजे अ, रोहिणीताई आणि MohanAagashe सर असे दिग्गज कलाकार आहेत. सो त्यांच्या अ, त्यांनी निवडलेल्या स्क्रिप्ट ह्या कधीच अशा you know साध्या सुद्धा स्क्रिप्ट नसतात, त्या अतिशय स्ट्रॉंग धाटणीतल्याच स्क्रिप्ट असतात. सो त्याच्यामुळे ह्या सिनेमाची गोष्टच खूप स्ट्रॉंग धाटणीतली आहे. त्याच्यामुळे हा नक्कीच सिनेमा आपण सहा जूनला सिनेमागृहामध्ये जाऊन बघा.